आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात पुन्हा भरदुपारी राजकीय भूकंप. काँग्रेसची साथ सोडल्यानंतर मिलिंद देवरा यांनी आज शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. देवरा गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस पक्षात नाराज होते. दक्षिण मुंबई मतदारसंघातून उमेदवारी मिळणार नाही हे जवळपास स्पष्ट झाल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला घेतल्याची चर्चा आहे. देवरा शिंदे गटात प्रवेश करत असल्याची माहिती समोर येताच काँग्रेस नेत्यांकडून देवरा यांच्यावर टीका केली गेली. देवरा यांनी अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. देवरा यांच्याबरोबरच काँग्रेसच्या दहा माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. परिणामी शिंदे गट आणखी मजबूत बनला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याची इच्छा देवरा यांनी याप्रसंगी व्यक्त केली.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.